नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या प्रचारात गर्लगुंजीत प्रचारसभा. दुसऱ्यांची घरे फोडणाऱ्या भाजपला धडा शिकवा. उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्रातून काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करा. कोपरा सभेत सामाजिक कार्यकर्ते यशवंत बिरजे यांचे आवाहन. गर्लगुंजीतील महिलांनी काँग्रेसच्या पाठीशी उभे राहण्याचा केला निर्धार. सभेला महिलांची प्रचंड उपस्थिती. होय, उत्तर कन्नड लोकसभा मतदार क्षेत्राच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या प्रचारात बुधवारी सायंकाळी गर्लगुंजी येथे कोपरा सभा घेण्यात आली. कोपरा सभेत डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांनी विचारमंथन केले. यावेळी उपस्थित महिला व पुरुषांना मार्गदर्शन करताना सामाजिक कार्यकर्ते यशवंत बिरजे यांनी भाजपवर कडाडून तोफ उगारली व काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना यशवंत बिरजे म्हणाले,
वसंतराव पाटील साहेब समितीचे आमदार झाले, त्यांच्या निवासस्थानी आपण भेट द्यावी या सद, सद, सदिच्छेने सभापती अंजलीताई त्यांच्या आत्ताच निवासस्थानी जाऊन आलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा त्या आपल्या भेटीला येत आहेत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करा. मगाशी बऱ्याच जणांनी म्हटलं, टीका करणाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्या मुली तिकडे बिहार चालतात, महाराष्ट्राच्या मुली आपल्या गावात तालुक्यात आलेल्या चालतात आणि तालुक्याचा आमदारपद भूषवलेल्या डॉक्टर अंजलीताई तुम्हाला परक्या वाटतात, म्हणजे हा तुमचा मनाचा कोतेपणा आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि असा कोतेपणा जर कोण करत असतील तर त्यांना जाब विचारला पाहिजे. त्या तालुक्यामध्ये कुठल्याही जाती धर्मामध्ये विष पेरलं जात नाही. हा गरिबांचा महाबळेश्वर आहे. या गरिबांच्या महाबळेश्वर मध्ये कुठला राजकीय पक्ष जर जातीवातीमध्ये जर मत्सर करत असेल तर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठीच आमच्यासारखे महाराष्ट्र एकीकरण समितीचे सगळे लोक आज काँग्रेसमध्ये गेलेले आहेत याची जाणीव सगळ्यांनी ठेवलेली पाहिजे. या तालुक्यामध्ये कुठल्याही जाती धर्मामध्ये विष जर कोण पेरत असतील तर त्यांना आम्ही ठासून सांगितलं पाहिजे की हे आपला तालुका हा गुन्ह्या गोविंदांना नांदणारा तालुका आहे, यामध्ये जाती धर्माचं विष पेरलं जाऊ नये. इथं बेळगावला जगदीश शेट्टर म्हणून बाहेरून आणलेले उमेदवार आहेत आणि त्याच भाजपच्या लोकांना ज्याने आमदारपद भोगलं भूषवलं त्या ताई मात्र इथं परक्या वाटायला. हे फार मोठं आश्चर्याचं बाब आहे. ताई, तुम्ही अजिबात काळजी करायचं काम नाही. या तालुक्यातली महिला जेव्हा धुण्या आपल्या धुणं धुवायला बसते तेव्हा आठवड्यामध्ये तिच्या मुलाबाळांच्या पाठीवर असणारी बॅग ती स्वच्छ करत असताना तुमचा चेहरा बघते आणि तो ती विसरणार नाही, याची खुणगाठ या तालुक्यातल्या तमाम बंधू भगिनींनी ठेवलेली आहे. पक्षानं या माता भगिनीने भगिनींच्या हातामध्ये कधीही रुपये रुपये पडत नव्हते. कर्नाटक काँग्रेस सरकारनं दोन हजार रुपये दिलेले आहेत, प्रत्येक महिन्याला दिलेले आहेत, म्हणजे वर्षाला चोवीस हजार दिलेले आहेत. याच काँग्रेस सरकारनं जर केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार आलं तर केंद्रामधलं काँग्रेसचं सरकार प्रत्येक महिलाच्या खात्यावर साडेआठ हजार रुपये महिन्याला घालणार आहे, म्हणजे वर्षाला एक लाख रुपये त्यांनी देणार आहेत. गर्लगुंजी मधला एक मुलगा शर्यतीमध्ये भाग घेतलेला आहे आणि दुसरा मुलगा ननगडचा एक मुलगा आहे किंवा आपल्या कारवारचा मुलगा आहे. कारवारचा एक मुलगा शर्तीमध्ये आहे, गर्लगुंजीचा एक मुलगा शर्तीमध्ये आहे. भरपूर दोघांची शर्यत कारवारला लागणार आहे. मग त्यावेळेला या खानापूर तालुक्यातली जनता जर कारवारला गेली, शर्यत कशी लागते ती बघायला, तर तिथं शर्यत कुणी जिंकले म्हणून पाहिजे लोकांना आमच्या तालुक्यातल्या खानापूरचा, बरोबर आहे. आता लोकसभेची निवडणुकीला हेच लक्षात ठेवायला पाहिजे, खानापूरच्या आमदार झालेल्या डॉक्टर अंजली ताई यांच्या विरोधात कारवारचा तो हेगडे आहे, कोण जिंकला पाहिजे? यासाठी फक्त रोजगारला जाऊन थांबून चालणार नाही, सभेला बसून थांबून चालणार नाही. ताईंचा प्रचार करण्यासाठी आपल्या सगळ्या पाहुण्या सोयऱ्यांच्या मध्ये आपण गेलं पाहिजे, प्रत्येकाला सांगितलं पाहिजे. हा माझा स्वाभिमानाचा या महिलेचा विजय म्हणजे प्रत्येक तालुक्यातला महिलेचा विजय, ताईंचा विजय या तालुक्यातल्या सगळ्या स्वाभिमानी माणसांचा विजय आहे. मग ते काँग्रेस असू देत, भाजप असू देत, महाराष्ट्र किरण समितीचे लोक असू देत, या तिन्ही लोकांनी कुठलंही राजकारण मनात न आणता आपला खानापूर तालुका विजयी झाला पाहिजे एवढीच मनाची गाठ ठेवली पाहिजे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. याच बाबतीत मी म्हणतोय, याचसाठी समितीच्या का-, कामामध्ये कार्यरत असताना सुद्धा मी आज ताईंच्या प्रचाराला वाहून घेतलोय. अहो रात्र आपण झटूया. सात मे रोजी आपल्याला मतदानाचा दिवस आहे. सात मे पर्यंत आपल्या डोक्यात एकच विचार असला पाहिजे, आपला हात आणि या हाताच्या समोर असणाऱ्या बटनावर आपण आपलं बहुमोल मत दिलं पाहिजे. मला परवा म्हण सांगायचं होतं भाजपच्या लोकांना, माध्यमांना, ते म्हणायला लागले विधानसभेस एक्क्याण्णव का ब्याण्णव हजार मतं भाजपास पडल्यात, आता त्याच्यापेक्षा डबल घेतो. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, हे विधानसभेचं जे निवडणूक होती ती आपसातली लढाई होती. कुठली? खानापूर तालुक्यातली लढाई होती. आता खानापूर तालुक्याच्या विरोधात कारवारची लढाई आहे. तिथला हेगडे तुम्ही आणलाय, भाडोत्री आणलाय. हा भाजप पक्ष नव्हे, हा भाडोत्री पक्ष आहे. ज्या पक्षानं महाराष्ट्राच्या शरद पवारांचा पक्ष फोडला, या भाजप पक्षानं महाराष्ट्रातल्या शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला. मग भाजप भाजप काय म्हणताय? या भाजपला भाजप म्हणण्यापेक्षा भाडोत्री पक्ष म्हणणं हे जास्त रास्त दिसतंय. म्हणूनच आपण ही लढाई जिंकण्यासाठी या तालुक्याच्या विद्यमान आपल्या लोकसभेच्या उमेदवार ताईंचे हात आपल्याला बळकट करायचे. सगळ्या महिलांना आणि इथल्या बंधू भगिनींना म्हणतो, आपल्या अंतःकरणामध्ये एकच विचार ठेवा, आपल्या तालुक्याचं नाव दिल्लीच्या संसदेत गेलं पाहिजे. या गोरगरिबांच्या महाबळेश्वर खानापूरच्या तालुक्यातली माती ताईंच्या पायानं संसदेतल्या दिल्लीतल्या संसदेत पोहोचली पाहिजेत, ही प्रतिज्ञा आपण केली पाहिजेत आणि हजारो लाखोंच्या मतानं ताईंचा विजय आपण केला पाहिजे.
तालुक्याला कमीत कमी बाराशे ते पंधराशे कोटीचा फंड आणून भरपूर अशी कामं केली. आपल्या गावामध्येच मगाशी सांगितल्याप्रमाणे चार कोटी पंच्याण्णव म्हणजे पाच कोटीचा एक रस्ता, जवळपास पन्नास ते साठ लाखाचे शाळेचे बिल्डिंगसाठी, आपल्या गावातले जे काही आता रस्ते झालेले आहेत, सीसी रस्ते अथवा हे सगळं, त्याच्यासाठी एक कोटी रुपये. आपल्या दवाखान्यासाठी सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. दवाखाना सीएचसी ह्यो बाहेरच्या गावाला जाणार होता, ताईंच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर तो आपल्या गावामध्ये आलेला आहे. अशी भरपूर अशी कामं त्यांनी केलेली आहेत. परतही त्यांनी फंड आणत आहेत. आता त्यांनी पदावर नसताना सुद्धा भरपूर अशी कामं केलेली आहेत. अडी अडचणीच्या कामाला त्यांनी कायम आपल्या बरोबर असतात. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई, आपण सर्वांनी ताईंच्या बरोबर राहायला पाहिजे का नको? ताईंचं चिन्ह काय आहे? सर्वजण मतदान करणार? तुम्ही फक्त मतदान करून चालणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी कामाला जाल, तुमच्या गल्लीमध्ये तुमच्या पाहुण्या सोयऱ्यांना, जिथं कुठे हल्ल्याळ कारवार कुठे कुठे तुमचे पाहुणे आहेत त्या सगळ्यांना सांगायचं की आपल्या ताईंना आपण निवडून द्यायचं आहे. ताईंचं चिन्ह काय असणार आहे? काय काय असणार आहे? आवाज येईना. काय असणार आहे? सगळ्यांनी हात वर करून सांगा. सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून ताईंना निवडून द्यायचं आहे. परत विजयी सभा याच ठिकाणी आपण करूया आणि ताईंच्याकडून खानापूर तालुक्याने खास करून गर्लगुंजीची सगळी कामं करून घेऊया.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.